आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनल. महिलांच्या विक्रमी मतदानामुळे एनडीएला बहुमताचा मजबूत मार्ग. बिहार विधानसभा निवडणुकीत यंदा महिलांनी ऐतिहासिक असा मतदानाचा विक्रम केला आहे. मुख्यमंत्री महिला उद्यमी योजनेअंतर्गत शासनाकडून देण्यात आलेल्या दहा हजार रुपयांच्या अनुदानासाठी राज्यातील तब्बल तीन कोटी महिलांनी अर्ज दाखल केले होते. यातील सुमारे दोन कोटी पासष्ट लाख महिलांनी प्रत्यक्ष मतदानात सहभाग घेतला. यावर्षी महिलांचे मतदान एकाहत्तर टक्के इतके भव्य नोंदले गेले असून राज्याच्या राजकीय समीकरणात महिलांचा निर्णायक प्रभाव स्पष्ट झाला. याच मतदानामुळे एनडीएला पुन्हा एकदा बहुमताचा मार्ग खुला झाल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. दुपारी एक वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार एकूण दोनशे त्र्याऐंशी जागांपैकी एकशे पंच्याण्णव जागांवर एनडीएचे उमेदवार आघाडीवर होते, तर महाविकास आघाडी फक्त बेचाळीस जागांवर आघाडीवर होती. या स्थितीमुळे बिहारमध्ये पुन्हा एकदा एनडीए सरकार स्थापन होण्याची शक्यता निश्चित मानली जात आहे. एनडीएच्या संभाव्य विजयामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून सायंकाळी सहा वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी भाजप मुख्यालयात विजय जल्लोषात सहभागी होणार असल्याची माहिती मिळते.